सर्व शेतकरी मैत्रिणी आणि मित्रांना माझा नमस्कार. डिजिटल शेती शाळेत तुमचं स्वागत आहे. तर कसं काय, सगळं ठीक चाललंय ना? बियाणे निवड, मग बीज प्रक्रिया आणि आता तुमची पेरणीसुद्धा झालीच असेल. पीकही उगवून आलं असेल. उगवलेल्या पिकाकडे डोळे भरून पाहताना जीवही जरा भांड्यात पडला असेल. आता काय म्हणता, पिकावर कीड पडली तर? बरोबर आहे, ही चिंता सर्वच शेतकऱ्यांच्या मनात चुकचुकत असेल नाही? पण मी नेहमी काय म्हणतो, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका. दोस्त हो, अजिबात काळजी करू नका. आपल्या एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या कार्यप्रणालीतील वेगवेगळ्या उपाययोजनांचा वापर करून तुमच्या शेतात कीड यायच्या आधीच आपण त्याचा बंदोबस्त करूया. हा व्हिडिओ यासाठीच तर आहे. या व्हिडिओमध्ये आपण एका एकदम खास अशा जैविक कीटकनाशकाबाबत जाणून घेणार आहोत. चला तर करूया सुरुवात. मित्रमैत्रिणींनो, निसर्गात प्रत्येक गोष्टीचं उत्तर असतं. पिकावर येणाऱ्या किडीसाठी काय करावं या प्रश्नाचं उत्तरही निसर्गात दडलेलं आहे. किडीचा बंदोबस्त करायची उपाययोजना निसर्गाने प्रत्येक गावात अगदी मोफत आधीच करून ठेवली आहे. पिकावर कीड येऊ न देणारे एक कीटकनाशक गावागावात लपून बसलेलं आहे. ओळखा पाहू मी कशाबद्दल बोलत आहे ते. बरोबर, मी कडुनिंबाच्या झाडाबाबतच बोलत आहे. कडुनिंबाच्या झाडाला निंबोळ्या असतात. या निंबोळ्यातील बियापासून आपल्याला अतिशय प्रभावी असे जैविक कीटकनाशक बनवता येते. याला निंबोळी अर्क किंवा निमार्क असे म्हणतात. आणि महत्त्वाचे म्हणजे हे निमार्क आपल्याला घरच्या घरी अगदी नगण्य खर्चात सहज तयार करता येते. प्रथम निमार्क हे कसे काम करते ते जाणून घेऊया. कडुलिंबामध्ये निंबिन, निंबोडिन इत्यादी अनेक घटकासोबतच ॲझिडिरेक्टिन हा एक महत्त्वाचा घटक असतो. या घटकामुळे कडुनिंब हे कीड परावर्तक म्हणून म्हणजेच किडीला दूर ठेवण्याचं कार्य करते. आपण नाही का घरी गहू साठवून ठेवायचा असल्यास त्याला कीड लागू नये म्हणून त्यात कडुलिंबाचा पाला टाकतो. याचप्रमाणे कडुलिंबाच्या निंबोळ्यापासून तयार केलेल्या निमार्कची फवारणी केली की त्याच्या कडवटपणामुळे कीड आपल्या पिकाजवळ फिरकतच नाही.
पिकावर अंडीसुद्धा घालत नाही. आणि तरीही जर एखाद्या डांबरट किडीने पिकावर अंडी घातलीच तर अंड्यातून निघालेली अळी ही पिकाची पाने कडवट असल्यामुळे खाऊ शकत नाही व तिची उपासमार होऊन ती मरते. एवढंच नाही, इतकी असूनही जर एखाद्या डेरिंगबाज अळीने पाने खाल्लीच तर तिची प्रजनन क्षमता कमी होते. अशा पद्धतीने सर्व पिकावरील रस शोषणाऱ्या किडी, उदाहरणार्थ मावा, तुडतुडे, फुलकीड, पांढरी माशी, फळमाशी व विविध प्रकारच्या लहान आळ्या या पिकावर फिरकूच नये म्हणून निमार्कचा प्रभावीपणे वापर करता येतो. म्हणूनच निमार्क हे एक प्रतिबंधात्मक कीटकनाशक आहे. आहे की नाही कमाल? याहून जास्त कमाल पुढे आहे, नीट लक्ष देऊन ऐका. रासायनिक कीटकनाशक पिकावर गरजेपेक्षा जास्त फवारल्यामुळे त्याचे काय काय घातक परिणाम होऊ शकतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. पिकामध्ये, फळामध्ये, भाज्यामध्ये कीटकनाशकाचा अंश राहून त्याचे मानवी आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतात. मित्र कीटकाचाही जीव धोक्यात येतो आणि शेतकऱ्याचाही खर्च वाढतो. पण निमार्कचा योग्य वापर केला असता त्याचा कसलाही दुष्परिणाम मानवी शरीरावर होत नाही. शिवाय या जैविक कीटकनाशकाचा अंश पिकावर तसेच पिकामध्ये राहत नसल्याने त्याचा कोणताही घातक परिणामही होत नाही, मातीचेही कुठले नुकसान होत नाही आणि खर्चातही बचत होते. आहे ना फायदाच फायदा. चला तर 1 एकर क्षेत्रासाठी लागणारे निमार्क हे घरच्या घरी कसे तयार करावे हे पाहूया. चला सुरुवातीला आवश्यक साहित्य पाहू. 10 किलो वाळलेल्या निंबोळ्या, 200 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी किंवा बॅरल, 200 लिटर स्वच्छ पाणी, 400 ग्रॅम खायचा डिंक, वस्त्रगाळ करण्यासाठी कापड, 2 बादल्या, खलबत्ता किंवा मिक्सर. हे सर्व साहित्य गाव पातळीवर अगदी सहज उपलब्ध होतं. लक्षात घ्या, निमार्क तयार करण्यासाठीचे सांगितलेले हे प्रमाण 1 एकर क्षेत्रासाठीचे आहे. तुमचे क्षेत्र जास्त असेल तर साहित्याचे प्रमाणही त्या प्रमाणात बदलेल. चला तर निमार्क तयार करण्याची प्रक्रिया आता जाणून घेऊ. लक्षात घ्या, ही सर्व प्रक्रिया आपल्याला सावलीत करायची आहे, म्हणून प्रथम सावली असलेली एखादी जागा हेरून घ्या. आता पायरी नंबर 1, निंबोळ्यांची पावडर तयार करणे. दोस्त हो, कीड नियंत्रणाची पूर्वतयारी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला निंबोळ्या गोळा करून ठेवायला सांगितलं होतं, आठवतंय ना? याप्रमाणे तुम्ही निंबोळ्या गोळा करून ठेवल्याच असतील. तर आता त्या निंबोळ्यांचा वापर करण्याची वेळ आलेली आहे. प्रथम गोळा केलेल्या निंबोळ्यांची आपल्याला पावडर तयार करायची आहे. निंबोळ्या गोळा करताना काय काळजी घ्यावी हे इथं थोडक्यात सांगतो, म्हणजे तुमची उजळणी होईल.
मे महिन्याच्या शेवटी निंबोळ्या पक्व होऊन त्यांचा झाडाखाली सडा पडलेला असतो. त्यावेळी या खाली पडलेल्या पिवळ्या निंबोळ्या गोळा कराव्यात. झाडावरच्या हिरव्या निंबोळ्या अजिबात तोडू नयेत. निंबोळ्या गोळा करून त्या स्वच्छ करून सावलीत वाळवून पोत्यामध्ये भरून ठेवाव्यात व गरजेनुसार त्या वापराव्यात. आणि हो, 8 महिन्यापेक्षा जुन्या निंबोळ्या वापरू नयेत, कारण इतक्या जुन्या बियामध्ये कीटकनाशक शक्ती खूपच कमी असते. तर आता यातल्या 10 किलो पूर्ण वाळलेल्या निंबोळ्या घेऊन खलबत्त्याचा किंवा मिक्सरचा काळजीपूर्वक वापर करून त्याची भुकटी म्हणजेच पावडर तयार करून घ्या. तुमच्याकडे जर निंबोळ्या उपलब्ध नसतील तर निंबोळ्याची पावडरही तुम्ही बाजारातून विकत आणू शकता. आता यानंतर पायरी नंबर 2, निंबोळी पावडर व डिंक भिजत ठेवणे. तयार झालेली निंबोळी पावडर ही एका ड्रममध्ये साधारण 15 लिटर स्वच्छ पाण्यात 10 ते 12 तास भिजत ठेवा. हा ड्रम व्यवस्थित झाकून सावलीच्या ठिकाणी ठेवा. त्याचबरोबर दुसऱ्या एका बादलीत 5 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये 400 ग्रॅम डिंक रात्रभर भिजत ठेवा. डिंकाचे द्रावण आपण का वापरतो? कारण यामुळे निमार्क हे पिकाच्या पानावर चिकटून राहण्यास मदत होते. हे वापरणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी डिंकालाच प्राधान्य द्यावे. पण जर तुमच्याकडे डिंक उपलब्ध होतच नसेल तर तुम्ही धुण्याचा सोडासुद्धा पाण्यात मिसळून वापरू शकता. पायरी 3, भिजत ठेवलेली निंबोळी पावडर ढवळून गाळून घेणे. पाण्यात भिजत ठेवलेली निंबोळी पावडर
ही 10 ते 12 तासानंतर लाकडी काठीने ढवळून घ्या.
त्यानंतर हे मिश्रण दुहेरी कापडातून गाळून दुसऱ्या बादलीमध्ये ओतून घ्या. गाळणीमध्ये जी थोडी भुकटी शिल्लक राहील याचा वापर तुम्ही पिकासाठी खत म्हणूनही करू शकता.
पायरी 4, वस्त्रगाळ केलेला अर्क पाण्यात मिक्स करणे.
आता 200 लिटर क्षमतेच्या टाकीमध्ये किंवा बॅरलमध्ये 180 लिटर पाणी घ्या
आणि वस्त्रगाळ केलेल्या बादलीतील द्रावण या पाण्यात मिक्स करा. आणि यानंतर शेवटी पायरी नंबर 5, डिंकाचे द्रावण टाकीतल्या द्रावणात मिक्स करणे.
आता दोस्तो, डिंकाचे जे आपण 5 लिटरचे द्रावण भिजत ठेवले होते ना,
ते आपल्याला या मोठ्या टाकीत टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
झालं, एवढं केलं की आपले निमार्क तयार झाले. अगदी घरगुती गोष्टी वापरून कमी खर्चात निमार्क हे सहज तयार करता येण्यासारखे आहे, हो की नाही? मित्रांनो, बरेचसे यशस्वी आणि अनुभवी शेतकरी निमार्क तयार करताना त्यात साधारण अर्धा किलो लसूण, 2 किलो मिरचीचा ठेचा तसेच 1 किलो तंबाखूसुद्धा नीट कुटून घेऊन निंबोळी पावडर सोबत वेगवेगळे भिजत ठेवतात. याचे अतिशय चांगले रिझल्टसुद्धा त्यांना मिळाले आहेत. तर तुम्ही सुद्धा निमार्क तयार करताना याचा वापर करू शकता. चला, निमार्क तर तयार झाले. आता निमार्कची प्रत्यक्ष फवारणी कधी आणि कशी करावी हे जाणून घेऊया. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आधी सांगितल्याप्रमाणेच निमार्कचा कीड प्रतिबंधात्मक असा वापर केल्यास ते खूपच प्रभावी ठरते. प्रतिबंधात्मक म्हणजे नक्की काय, तर पिकावर कीड पडायची वाट अजिबात पाहायची नाही, त्याआधीच निमार्कची फवारणी करायची, म्हणजे पिकावर कीड पडायचा धोका उद्भवणारच नाही. म्हणून पीक उगवल्यावर 8 ते 10 दिवसांनी त्यावर निमार्कची पहिली फवारणी करावी आणि त्यानंतर पुढच्या दर 15 दिवसांनी एकदा फवारणी करावी. 15 दिवसाच्या अंतराने नियमित फवारणी केल्यास रसशोषक व पतंगवर्गीय किडीच्या जीवनचक्रात अडथळा येऊन किडीचे प्रभावीपणे नियंत्रण होते. लक्षात घ्या, फवारणीसाठी जेवढे ताजे निमार्क तुम्ही वापराल तेवढे ते प्रभावी ठरते. म्हणूनच निमार्क तयार झाल्यावर लगेचच फवारणी केली तर उत्तम, पण शक्य नसल्यास निमार्क तयार झाल्यावर पुढच्या 8 तासाच्या आत फवारणी ही केलीच पाहिजे. हे लक्षात घेता तुम्हाला जर सकाळी फवारणी करायची असेल तर तुम्ही रात्री निंबोळी पावडर व डिंक भिजायला ठेवू शकता, जेणेकरून सकाळपर्यंत वेळेच्या आत निमार्क तयार करता येईल. आणि जर तुम्ही संध्याकाळी फवारणी करणार असाल तर अगदी पहाटे पहाटे तुम्ही निंबोळी पावडर व डिंक भिजत ठेवू शकता. आलं लक्षात? मित्रमैत्रिणींनो, इथे लक्षात घ्या, निमार्कची फवारणी करताना ती काळजीपूर्वक बरोबर पिकावरच करावी. आणि हो, पिकांना निमार्कने अगदी आंघोळ घालू नका. असे केल्याने बरेचसे निमार्क जमिनीवर पडून उगाचच वाया जातं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निमार्कच्या जोडीलाच दशपर्णी अर्कही वापरला तर सोने पे सुहागा. म्हणजे काय, तर निमार्क आणि दशपर्णी अर्क आलटून पलटून फवारले तर त्याचा खूप मस्त फायदा होतो.
कीड नियंत्रणाची पूर्वतयारी या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दशपर्णी अर्क कसा तयार करावा याविषयी सविस्तर माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की याची फवारणी नक्की कशी करावी हे आम्ही तुम्हाला वेळ आल्यावर सांगू. तर ती वेळ आता आलेली आहे. तर हा दशपर्णी अर्क नक्की कधी आणि कसा फवारावा सांगतो. 15 ते 20 मिली दशपर्णी अर्क प्रति लिटर याप्रमाणे दशपर्णी अर्क पाण्यात मिसळून घ्यावा आणि त्याची फवारणी करावी. पहिली फवारणी ही पीक उगवून आल्यावर 10 ते 15 दिवसांनी करावी आणि त्यानंतर 7 दिवसाच्या अंतराने पुढील 3 ते 4 फवारण्या कराव्यात. आलं लक्षात? निमार्क आणि दशपर्णी अर्क यांचा आलटून पलटून वापर करताना पीक उगवून आल्यावर 10 दिवसांनी निमार्क फवारावा, मग त्यानंतर 10 दिवसांनी दशपर्णी अर्क फवारा. पहिल्या फवारणीनंतर दर 10 दिवसांनी आलटून पलटून एकदा दशपर्णी अर्क व दुसऱ्यांदा निमार्क अशा पुढच्या फवारण्या कराव्यात. आता मित्रमैत्रिणींनो, या जैविक कीटकनाशकाची फवारणी करताना आवश्यक ती काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी नक्की कुठली काळजी घ्यावी, चला पाहूया. जैविक कीटकनाशकाची फवारणी करताना घ्यावयाची काळजी. फवारणी सावली असताना किंवा कोवळ्या उन्हात म्हणजे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन उतरल्यानंतरच करावी. असे केल्याने ती प्रभावी ठरते. तीव्र उन्हात फवारणी करणं टाळावं. पाऊस येण्याची शक्यता वाटत असल्यास त्याआधी फवारणी करू नये. तसेच पाऊस झाल्यानंतर लगेचच फवारणी करू नये. पावसाच्या पाण्यामुळे कीटकनाशक धुवून निघून जाण्याची शक्यता असते, म्हणून हे टाळावं. जोराचा वारा सुरू असताना फवारणी करू नये. तुम्हीच सांगा, वारा सुरू असताना फवारणी केली तर अर्क हा पिकावर न पडता इकडे तिकडे नुसताच हवेत उडून जाईल. मग वारा थांबण्याची जरा वाट बघावी आणि मगच फवारणी करावी. सांगितलेल्या या गोष्टी फवारणी करताना अगदी कटाक्षाने पाळाव्यात. मित्रमैत्रिणींनो, इथं लक्षात घ्या, ही झाली निमार्क तसेच दशपर्णी अर्क या जैविक कीटकनाशकाच्या प्रतिबंधात्मक वापराविषयीची माहिती. परंतु जर हे सगळं करूनही पिकावर कीड आलीच तर निमार्क, दशपर्णी अर्क आणि याबरोबरच इतरही काही जैविक कीटकनाशकांचा निवारणात्मक म्हणजेच कीड आल्यानंतर तिचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा वापर करता येतो. या संदर्भातली सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणारच आहोत, म्हणून काळजी नसावी. या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो, चला उजळणी करूया.
कडुनिंबाच्या निंबोळ्यापासून निंबोळी अर्क म्हणजेच निमार्क हे प्रभावी जैविक कीटकनाशक तयार करता येते हे आपण पाहिलं. रस शोषणाऱ्या किडी त्याचबरोबर विविध प्रकारच्या लहान अवस्थेतील आळ्यांचे देखील निमार्कद्वारे प्रभावीपणे नियंत्रण करता येते हे आपण जाणून घेतलं. निमार्क प्रत्यक्ष कसे तयार करावे याबाबतही आपण सविस्तर माहिती घेतली. निमार्कच्या फवारणीचे वेळापत्रकही आपण पाहिले. दशपर्णी अर्क कसा व कधी फवारावा याबाबतही माहिती घेतली. आणि शेवटी फवारणी करताना काय काय काळजी घ्यावी हे सुद्धा जाणून घेतलं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता पिकावर कीड पडूच नये म्हणून उपाययोजना करायसाठी सज्ज व्हा. घरच्या घरी निमार्क तयार करा आणि आपल्या शेतात किडीला एंट्रीज देऊ नका. ही तर फक्त सुरुवात आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापनात इतरही अनेक उपाययोजना आपण करणार आहोत. आपल्या भात्यात अनेक बाण आपण सज्ज ठेवणार आहोत. आता किडीची डाळ काही आपल्या शेतात शिजत नाही बघा, कारण किडीच्या आपण एक पाऊल नेहमीच पुढे असणार आहोत. म्हणूनच मी नेहमी काय म्हणतो, बरोबर, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.